आज बनवत आहे फाय ग्रेन डाळ खिचडी. तर पाहूया साहित्य. उडीद डाळ एक वाटी, सर्व प्रमाणात एक वाटीचे घेतलेले आहे. वाटाणे घेतलेत, मटारचे ओले मटार प्रिझर्वेटिव्ह. तर उडीद डाळ घेतले एक वाटी एवढी, तूर डाळ एक वाटी, तांदूळ दोन वाटी, मसूर डाळ एक वाटी, मूग डाळ एक वाटी, प्रत्येकी एक एक वाटी. फक्त तांदूळ जे आहेत दोन वाटी घेतलेले आहे. एक ते दोन माणसांसाठी पुरेल अशी खिचडी. आता यामध्ये जे आहे मोहरी फोडणीसाठी जिरा, हळद, लाल मसाला, मिरची पावडर जे आपल्याला आवश्यकतेनुसार किती स्पायसी पाहिजे, हिंग, कांदा चिरलेला बारीक, टोमॅटो, चवीनुसार लागणार मीठ. ह्याच्या तडकासाठी आपण मिरच्या घेतलेल्या आहेत. हे चिली मिरची बॉल जे आहे आणि ही लाल मिरची. त्यात आपण कृती पाहूया. प्रथम हे सर्व डाळी धुवून जे गरम पाण्यामध्ये उकळी काढून एक दोन सिटी काढून घ्यायचे आहे, जे आपण भात शिजवतो असं. तर त्यासाठी मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे गरम होण्यासाठी व त्यामध्ये दोन ग्लास पाणी ओतत आहे. पाण्याला उकळी आली का जे आपण धुतलेले जे धान्य आहे ते यामध्ये एकत्र मिक्स करून घेणार. चिमूटभर मीठ घालून पाणी उकळू द्यायचं आहे. मग त्यामध्ये जे धुतलेले धान्य डाळी शिजवून घ्यायचे. एक ते दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. यामध्येच हळद टाकून आपण शिजवून किंवा उकळून काढून घेऊ शकतो किंवा नंतरला आपण हळद फोडणीमध्ये घेऊ शकतो. तर मी यामध्येच हळद जे टाकत आहे. थंड झालं कुकर की आपण तडका देऊन घेऊ. मस्तपैकी शिजून तयार झालेलं आहे. आता आपण ह्याला तडका देऊन घेऊया. आता कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये तूप व तेल मिक्स करून गरम करू. आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण मोहरी, जिरा, लसूण टाकून घेऊ. गॅस स्लो करून घेऊ कारण करपू नये म्हणून. आता मस्त सुगंध आलेला आहे. बारीक चिरलेला कांदा घालू.
कांदा तांबूसचा होऊन देऊ, मग त्यामध्ये टोमॅटो घालून घेऊ. आता हे तांबूस झालेलं आहे, शिजत आलेलं आहे. त्यामध्ये एक टोमॅटो घालून घेऊ बारीक चिरलेला. टोमॅटो एकजीव होईपर्यंत परतून घेऊ. आता यामध्ये लाल तिखट घालून, लाल तिखटने मस्त रंग आलेला आहे आणि सुगंध सुद्धा येत आहे. आपल्या आवडीनुसार तिखट घ्यायचं आहे. आता शिजवलेला जे भात आहे आपण त्यामध्ये घालू. गॅस जे स्लो केलेला आहे. मस्त तरी येत आहे तुपाची, तेलाची जी. पण हे एकजीव झाल्यावर आपण एक साईडला तडका बनवून घेऊ. एक चम्मच तूप घेतलेला आहे तडका देण्यासाठी. तर तूप गरम झाला की त्यामध्ये मोहरी जिऱ्याची फोडणी देऊन घेऊ. तूप गरम झालेलं आहे. एक चम्मच मोहरी, एक चम्मच जिरा, वजा चिलबॉल आणि या मिरच्या टाकून तडतडू देऊ. गॅस बंद करून नंतर आपण त्यात हिंग टाकू. आता मिरची तडतडू लागलेली आहे, गॅस बंद करूया. त्यामध्ये हिंग टाकू. हे तडका यामध्ये येतो, झाकून ठेवून देऊ. दोन तीन मिनिटांनंतर स्मोक झाली का आपण सर्व.